तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण शेताकडे आलोय. आपण केशर आंब्याची दहा झाडं आणलीत, ते झाडांचीच आपल्याला लागवड करायची. तर आपण ती लागवड कशा पद्धतीने करतोय, काय खत टाकतोय, कसं खड्डे काढतोय, ते नक्कीच तुम्हाला ह्या व्हिडिओद्वारे बघायला भेटेल. नक्कीच केशर आंबे खूप छान आहेत, खूप हायटेड आहेत, त्यांची आपल्याला लागवड करायची. चला आपण आंब्याची लागवड कशा पद्धतीने करतोय, कशा पद्धतीने झाडं लावली पाहिजे हे तुम्हाला या व्हिडिओद्वारे बघायला भेटेल. तसेच मित्रांनो, आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ कंटिन्यू बघा. चला जाऊयात आपण हे झाडं घेऊन लावण्यासाठी.
तर ही आहेत आपण आणलेली केशर आंब्याची दहा रोपं मित्रांनो. तर ह्या रोपांचीच आपल्याला लागवड करायची आहे. तर लागवड ह्या समोरच्या बांधावरती करायची. त्यासाठी आपल्याला खड्डे खोदायचे आहेत, कारण जितके आपण खड्डे खोदू खोल तितकं आपलं आंब्याचं जे रोप आहे ते लवकर वाढायला सुरुवात होते. त्याच्यामुळं आपण पहिलं खड्डेच खोदून घेणार या बांधाला. तर मग एक एक करून असं आपल्याला टोटल दहा झाड आणले आहेत आपण. आपल्याला दहा खड्डे खोदायचे आहेत. त्याच्यामुळं आपण एक छोटासा खोरा आणला आहे आणि त्यानुसार आपण दोन मीटर दोन फुटाचा एक एक दीड फुटाचा खड्डा आता आपल्याला खोदायचा आहे. तर आपले असेच आपल्याला दहा खड्डे खोदायचे, त्याच्यामुळं पटपट असे खड्डे खोदून घेतले आपण. तर आता पहिल्यांदा आपण हे खड्डे खोदून घेतलेत या बांधाला. इकडे बघा, इकडे असे जांभळ्यापर्यंत असे आजचं हे वातावरण. आता खड्डे तर खोदून झालेत आपले. हे बघा, हे बांधाला अजून पुढे खड्डे खोदलेत आपण. तर आता आपले खड्डे तर खोदून झालेत, मग आपल्याला हे आंब्याचे झाडं त्या खड्ड्यांपर्यंत पोचवायचे. ते बघा इथं हे आंब्याचे झाडं तीन तीन आई आईने नेले तीन, आणि ह्या टोकरीमध्ये आईने तीन झाडं भरले होते आणि मी तीन गोणीमध्ये भरून आणले. आता हे प्रत्येक झाड आपल्याला जिथं लावायचे तिथं आणून ठेवलेले.
तर आता आपले खड्डे खोदून झालेत, आपल्याला त्यामध्ये शेणखत टाकायचे, अजून झाडांची वाहतूक करायची. चला शेणखत किती टाकतो आपण, कारण शेणखतामुळंच झाड चांगलं होतं. तर ते शेणखत आपल्याला टाकायचं आहे. शेत शेणखत आणू आपण टोकरीने, खड्ड्यामध्ये टाकू.
तर चला तर आपल्याला इकडे ह्या हिरडीखाली आपण जेव्हा आपण बैल बांधतो आपल्या गेल्या वर्षी, ते गेल्या वर्षीचं इथं शेणखत आहे आपलं, ते पूर्णपैकी कुजलेलं आहे. तर ह्या टोकऱ्यांमध्ये आपल्याला प्रत्येक झाडाच्या खड्ड्यामध्ये आपल्याला खाली आणि वरती पण शेणखत हे कुजलेलं टाकायचे, जेणेकरून आपल्याला ते झाड आहे ना आपलं मस्तपैकी झाडाला लवकरात लवकर मुळ्या फुटतील आणि चांगलं आपलं झाड होईल मित्रांनो.
तर हे शेणखताची टोकरी आईने घेतली भरून, आता मी एक टोकरी भरतो. आणि ह्या प्रत्येक झाडामध्ये आपण हे शेणखत टाकून घेतलेलं आहे, जेणेकरून आपली झाडं मस्तपैकी फुटतील. हे बघा, हे झाडं आंब्याची, केशर आंब्याची झाड आहेत. तर दहा झाडं आपल्याला आज लागवड करायचे. यांची आपल्याला नक्कीच पुढील चार पाच ते सहा वर्षामध्ये आपल्याला याची फळं भेटणार आहेत. हे बघा, शेणखत टाकून घेतले आणि असे आपले दहा खड्ड्यांमध्ये शेणखत टाकले. त्यानंतर आहे ना, उधळीचं प्रमाण खूप आहे आपल्याकडं. मुंग्या लागू नये, झाडाच्या मुळाला उधळी लागू नये, त्यासाठी आपण ही आपली पावडर होती, ती पावडर आपल्याला प्रत्येक खड्ड्याला थोडी थोडी टाकायची, जेणेकरून त्या झाडांच्या मुळ्यांना उधळी लागणार नाही. त्यामुळे ही जी पावडर आहे बुरशीनाशक, ती आपण प्रत्येक खड्ड्यामध्ये टाकून घेतली, जेणेकरून आपल्या झाडाच्या मुळ्या ही उधळी कुरतडणार नाही. हे बघा, प्रत्येक खड्ड्यामध्ये थोडी थोडी करून अशी पावडर टाकून घेतली, जेणेकरून उधळी लागू नये मुळांना. ह्या पावडरीमुळं उधळी लागणार नाही. अशी आपली ही दहा खड्डे, दहाही खड्ड्यांना आपण ही जी पावडर आहे आपली बुरशीनाशक, म्हणजे बुरशी लागणार नाही, ती टाकून घेतली. त्यानंतर वेळ झाली मित्रांनो आपलं खड्ड्यामध्ये झाड लावायचं. मग झाडाच्या वरती जे आवरण आहे पिशवीचं, ती पिशवी आपण पूर्णपणे फाडून आणि मग ते झाड बाहेर काढायचं आपल्याला. आणि नंतर ते आपल्याला जो आपण खड्डा खोदलेला आहे दीड मीटरचा, दीड फुटाचा, तर त्या खड्ड्यामध्ये लावायचे. ह्या पिशवी जम टाईट होती, त्याच्यामुळे मस्तपैकी पिशवी काढून घेतली आणि त्यातले हे झाड आपल्याला ह्या खड्ड्यामध्ये जो आपण शेणखत टाकलेलं आहे, जी बुरशीनाशक पावडर टाकले, त्याच्यामध्ये थोडासा अजून छोटासा खड्डा तयार करून त्याच्यामध्ये आपल्याला मग तो आपण जे झाडाची पिशवी काढली तो झाड लावून घ्यायचे. त्या अगदी जे खडे पडतात वरून ते काढून मस्तपैकी जागा करून घेतली. नंतर त्यामध्ये आपण जे आपण जे आपलं केशर आंब्याचं जे रोप आहे ते रोप आपण असं आलं ठेवून त्याला नंतर शेणखत बाजूने असेल, माती असेल, ती एकदम व्यवस्थित पसरवून आणि चांगली अशी दाबून घ्यायचे, जेणेकरून आपल्या झाडाला पूर्णपैकी मातीनं आणि शेणानं दाबून घ्यायचे.
पुढं ठेवलं आहे खत आण, खत आण ना.
त्याच्या मुळ्या लवकरात लवकर जेवढं आपण दाबून ठेवणार आहे त्या मुळ्यांना फुटवा तितकाच येईल मित्रांनो. असंही आपलं केशर आंब्याचं रोप आहे मित्रांनो. आता लागवड तर आपण दाखवलीच आहे. आता लागवडीनंतर पण भरपूर प्रोसिजर आहे, ती पण आपल्याला करायची. हे बघा, हे आंब्याचं झाड आपलं, त्याला वरतून पण थोडंसं शेणखत टाकलं जेणेकरून जमीन भुसभुशीत राहील आणि त्या भुसभुशीत जमिनीमध्ये या केशर आंब्याच्या ज्या मुळ्यात त्या लवकर वाढतील आणि लवकर आपलं झाड चांगलं मोठं होईल आणि चांगलं तंदुरुस्त राहील. त्याला उदय लागू नये म्हणून आपण त्याला पावडर पण टाकले होते. बघा असं मस्तपैकी पायाने दाबून जेणेकरून पटक्यात आपल्या झाडाच्या मुळ्या फुटवा राहतील. तर असे मित्रांनो आपण ह्या बांधाला सगळेच आपल्याला झाडं लावायची तिथनं. हे भरपूर आपण दहाही झाडं आता आपण लावून घेतलेत मित्रांनो. तर आता हे झाडं लावूनच याच्यावरती थांबायचे का आपल्याला, तर नाही. हे बघा हे झाडं खूप हायटेड असल्यामुळं ते असे बांधावर झोपले गेलेत, त्यामुळे त्याला ना आपल्याला ना चांगल्या पद्धतीने मातीचा भर घालून त्याला काड्या उभ्या करायला लागतील
आपले. पण झाडं वाऱ्यानं हलू नये म्हणून हे काड्या त्याला उभ्या करायच्या. त्याला झाडं कशी लावली पाहिजे, आता काड्या उभ्या करू आणि बांधून टाकू झाडं, म्हणजे झाडं हलणार नाही. त्या झाडांची ज्या पद्धतीने आपण लागवड केली त्या पद्धतीने त्यांची काळजी आपल्याला घ्यावं लागेल, तेव्हा त्यांची फळं आपल्याला खायला भेटतील. चला जाऊया काड्या उभ्या करायला.
तर मगाशी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपल्याला बघा ही झाडं आपले जे बांधावर टेकलेत आणि परत ते वाऱ्याने जे हलून हलून आहे ना मित्रांनो झाड मोकळं होतं आणि ते लवकर मेलं जातं आहे. त्याच्यामुळे जे झाड हल हलू नये आपल्याकडं, कारण वारा भरपूर असतो, त्यामुळे प्रत्येक झाडाच्या जवळच अशी काडी रोवून त्याला असं हे झाड आपल्याला बांधून टाकायचे. तर चला पहिल्यांदा आपण आहे ना तर सगळे आपले दहा झाडं दिसतात तुम्हाला, त्या झाड झाडांभोवती एक एक काडी ठेवून घेतली. आता प्रत्येक झाडाच्या आपण पहिले काडी रोवून घेणार आहे आणि पूर्ण पायाने दाबून काडी फिट बसेल याची आपण काळजी घेणार आहे, कारण वाऱ्याने आपली काडी नाही हलली पाहिजे, झाड पण नाही हललं पाहिजे. तर मस्तपैकी आपण अशा एक एक करून सर्वच काड्या उभ्या करून घेणार आहे. तर मित्रांनो आपण या झाडांची जेवढी आपण आता काळजी घेऊ छोट्यापणी तेवढी ते मोठेपणी आपल्याला व्यवस्थित फळं देणार आहे. त्याच्यामुळे ही दहा झाडं आपण तर जगवायलाच लागणार आपल्याला, कारण खूप छान आणि खूप सुंदर असे आपल्याला केशर आंब्याची रोपं भेटलेली आहेत. हे रोपं एकदम व्यवस्थितरित्या आपण त्याची निगा राखणार आहे. त्याच्यामुळं आपण एक एक पटपट करून असे ना प्रत्येक झाडाला एक एक काडी रोवून मस्तपैकी आता आपण सगळ्या झाडांना काड्या रोवून घेतल्यात. आता काड्या तर रोवून झाल्या, फक्त काड्याच रोवून आपल्याला थांबायचं आहे का, तर नाही. ह्या झाडांना ज्या आंबे आहेत, आंब्याचे जे रोपं आपलं ते ह्या झाडा ह्या काड्यांना आपल्याला बांधणी करायची त्यांची. तर चला मित्रांनो आता आपल्या काड्या रोवून तर झाल्यात, आता आपल्याला बांधून घ्यायचं. तिकडनं आपण एक एक करून असं बांधून घेतलंय.
तर आता तुम्ही मला कशा पद्धतीने बांधायचं, तर आपण ही दोरी आणलेली, तर ही दोरी आपल्याला ह्या झाड ह्या काडीला बांधायचं ह्या दोरीने.
हे झाड हलू नये असं वरती राहावं.
तर चला बांधून घेऊयात आपण, जेणेकरून वाऱ्याने झाड हलणार नाही आणि झाड मस्तपैकी वाकडं तिकडं न जाता सरळ वरती बांधावरती जाईल. अशा पद्धतीने ह्या दोरीने आपण हे झाडं एक एक करून आपल्या दहा झाडांना आपल्याला ह्या दोरीने बांधून घ्यायचं आहे. तर मस्तपैकी झाडाची खोड पण सरळ होईल, वाकड तिकडे जाणार नाही आणि त्याच्यामुळं त्याला कीड लाग लागणार नाही. आपण त्याची निगा चांगली घेऊ शकतो. असं एक एक करून आपल्याला हे सर्व झाडांना हे जो आपण दोरा आणला आहे त्या दोऱ्याने असे झाडं बांधून घ्यायचे, जेणेकरून झाडाला वाकही भेटणार नाही आणि आपलं झाड वाऱ्यापासून पण हलवून हलवून मरणार नाही, एकदम मस्तपैकी होईल. असं एक एक करून त्यासाठी आपण झाड बांधायचं आपलं काम चालू आहे. तर असं मित्रांनो केशर आंब्याची लागवड आपण केलेली आहे. तर बघूयात या झाडांना आपल्याला किती वर्षामध्ये फळं भेटतात. तुम्हाला तर आपले व्हिडिओ येतच राहतील आणि तुम्ही पण मित्रांनो आपले व्हिडिओ कंटिन्यू पहा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मित्रांपर्यंत शेअर करा मित्रांनो. तर अशी एक एक करून आपली झाडांची बांधणी पण झाली आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण केशर आंबा लागवड केली. तुम्ही कशा पद्धतीने करता नक्की कॉमेंट करत चला व्हिडिओला. व्हिडिओ कसे वाटतात, व्हिडिओमध्ये काही बदल पाहिजे असतील ते पण कॉमेंट करून सांगत चला मित्रांनो. तर आता आपण अशा पद्धतीने बांधून झाले.
तर फायनली आपली आंबा लागवड झाली. हे सर्व बांधाला दहा आंबे लावले, ते दहा झाडं लावलेत. आता बघू किती वर्षांनी याला फळं येतात, त्याची आपल्याला वर्षभर निगा घ्यावंच लागेल. तर असे आपण आंब्याची झाडं लावली मित्रांनो. तर तुम्ही कशी झाडं लावता ते नक्की कॉमेंट करून सांगा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मित्रांनो भेटूया पुन्हा एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा, चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. चला भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये.